माझ्याकडे देशाच्या शेती खात्याचं काम होतं आणि शपथ घेतल्याच्या नंतर थोड्या दिवसामध्ये पहिली बातमी ही आली की नागपूरच्या जवळ काही शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. त्यावेळेला देशाचे प्रधानमंत्री मनमोहन सिंग होते. मी त्यांना विनंती केली की शेतकरी आत्महत्या करतो ही काही साधी सुधी गोष्ट नाही, त्याच्यामध्ये आपल्याला लक्ष घालावं लागेल आणि त्या प्रश्नाची सोडवणूक करावं लागेल. आणि ते समजून घ्यायचं असेल तर ज्याच्या घरात आत्महत्या झाली त्यांच्या घरावर जाऊन त्यांच्याशी संपर्क साधला पाहिजे. प्रधानमंत्र्यांनी मान्य केलं आणि आम्ही दोघंही दिल्लीवर नागपूरला आलो, यवतमाळ जिल्ह्यामध्ये गेलो. ज्यांच्या घरात आत्महत्या झाली होती त्या आत्महत्याच्या कुटुंबियांना त्या ठिकाणी भेटले. कर्जा माणसाने आत्महत्या केली. आम्ही त्यांच्या घरी गेलो, माऊली होती, तर लहान मुलं होती, डोळ्याचं पाणी थांबत नव्हतं. तिला मी विचारलं, का तुझ्या माणसाने आत्महत्या या ठिकाणी केली? तिने सांगितलं, डोक्यावर कर्जाचं ओझं होतं, सावकार आला, घराची भांडी कुंडी बाहेर काढली, अब्रूचा पंचनामा झाला, कुटुंबात गावात माझी किंमत राहिली नाही आणि त्यामुळं मालकाला नवऱ्याला सहन झालं नाही. असं झाल्याच्या नंतर तो गेला, इंजिनची बाटली आणली आणि ते इंजिन घटाघटा प्याला आणि त्या ठिकाणी जीव टाकला. आज या देशातल्या शेतकऱ्यांना त्याच्या कष्टाची किंमत योग्य रीतीने मिळत नाही, म्हणून इंजिन घ्यायची वेळ आलेली आहे. ही जर स्थिती असेल तर त्याच्यामध्ये बदल करण्याची भूमिका घ्यायची, हा स्वीकार घ्यावा लागेल आणि तो करायचा असेल तर दुसरा पर्याय नाही. पर्याय काय? शेतकऱ्याच्या डोक्यावरचं ओझं कमी केलं, कर्ज कमी केलं पाहिजे. ज्याचा आधीच्या वक्त्यांनी उल्लेख केला, माझ्या ज्याकडं शेती खात्याची जबाबदारी होती, एका निकालामध्ये 80,000 कोटीचं कर्ज माफ केलं आणि शेतकऱ्याला कर्जमुक्त करून त्याला सन्मानानं जगण्याची संधी दिली. एवढंच करून थांबलो नाही, उत्पादन खर्चाचा विचार करून त्याला शेतीमालाची किंमत कशी मिळेल याबद्दलची काळजी घेतली. इथे अधिक उत्पादन झाल्याच्या नंतर जगाच्या बाजार त्याच्यामध्ये इतर शेतीचा माल जाईल कसा आणि शेतकऱ्याच्या पदरामध्ये दोन पैसे अधिक कसे मिळतील याची काळजी आम्ही त्या काळामध्ये घेतली. फळबागासारखी योजना की ज्या फळबागामुळे सबंध देशामध्ये आज एक काळ असा होता, कुटुंबामध्ये माणूस आजारी पडला तर लोक फळं घ्यायचं. आज देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही तुम्ही जा, एसटी स्टँडवर जा, रेल्वे स्टेशनवर जा, रस्त्याने जा, तुम्हाला ठिकठिकाणी फळं विकायला त्या ठिकाणी लोक बसले हे चित्र दिसतं. आणि त्याचं महत्त्वाचं कारण शेतीच्या क्षेत्रामध्ये जी क्रांती आम्ही लोकांनी करून दाखवली त्याच्यामध्ये फळबाग योजना ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची बाब होती. आणि म्हणजे हे सगळं काम पूर्वी सरकार करत होतं. आज काय दिसतंय? आज मोदी साहेबांचं राज्य, राज्यामध्ये त्यांचंच राज्य, अनेक राज्यामध्ये त्यांची सत्ता. ह्या सत्तेचा उपयोग कष्टकरी शेतकऱ्याच्यासाठी केला जात नाही. या सत्तेचा उपयोग जो तरुण शिकलाय आणि त्याच्या हाताला काम मिळत नाही त्याला रोजंदारी देण्याच्यासाठी त्याचा उपयोग करून घेतला जात नाही. आणि त्यामुळे
बरोबर.
ज्या रस्त्याने भरलं जातं. आणि आज या देशाचं भवितव्य नैराश्यात गुंतलं ही स्थिती तयार व्हायला लागली. आणि ही स्थिती घालवायची असेल तर रोजंदारी वाढवली पाहिजे, बंद कारखाने चालू झाले पाहिजेत, नवीन कारखाने झाले पाहिजेत. आणि हे सगळं करून तरुण पिढीच्या हाताला काम या प्रकारची धोरणं राबवली पाहिजेत. आज त्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. आणि ते काम आजचं सरकार करत नाही. आणि त्यामुळे सरकारमध्ये बदल करण्याची काळजी आपण घेतली होती. कालची लोकसभेची निवडणूक झाली या महाराष्ट्रामध्ये 48 खासदारांच्या जागा 5 वर्षाच्या पूर्वी आमच्या 4 जागा निवडून आल्या होत्या. पण यावेळेस तुमच्यासारख्या लोकांनी जागृती दाखवली, तरुण पिढीने पुढाकार घेतला, त्याचा परिणाम जे मोदी नेहमी सांगत होते 400 पार, 400 पेक्षा जास्त जागा आम्ही जिंकू, त्यांना 300 पर्यंत सुद्धा जाता आले नाही. त्यांना सरकार बनवायला दुसऱ्याची मदत घ्यावी लागली.
मग ते केंद्राच्या आंध्रमध्ये असेल किंवा बिहारमध्ये असेल, आणि त्यांच्या मदतीवर आज सरकार त्या ठिकाणी बदलले. आणि ही अवस्था या राज्यकर्त्यांच्या धोरणाच्यामुळे झाली. आणि ही धोरणं बदलायची असेल तर सरकार बदललं पाहिजे. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी तुम्हा लोकांना अंतःकरणापासून धन्यवाद देईन की ओमराजेंचं निवडणूक लढत होते आणि याच्या ओमराजेंच्या उमेदवारीला 50,000पेक्षा जास्त मताचा लीड एका बार्शी तालुक्यात दिला. या प्रकारचा इतिहास हा बार्शीने केला. आज हा इतिहास तुम्ही कालच्या निवडणुकीमध्ये केला, त्याच प्रकारच्या इतिहासाची निर्मिती आणखी 1.5 महिन्यांनी, 2 महिन्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणुकी त्यावेळेला करायची आणि महाराष्ट्राचे चित्र बदलायचे. इथं तुमच्या हिताची जपणूक करणारं एक उत्तम सरकार आणायचे. आणि मला स्वतःला अतिशय आनंद आहे की या कामाच्यासाठी जे कष्ट करणारे तुमच्यातले जे सहकारी आहेत आणि त्या सगळ्या सहकाऱ्यांचं विशेषतः विश्वास बाळगू नये आणि त्यांच्यावर कष्ट करणारे तुमच्यातली सगळी नवीन पिढी, या सगळ्यांनी एकजुटीने इथं पावलं टाकली तर राज्य बदलू शकतो. महाराष्ट्राचं नेतृत्व हे तुम्हा लोकांच्या हातात येऊ शकतं. आणि शेतकरी असो, तरुण असो, आया बहिणी असो, या सगळ्यांच्यावर अन्याय करणारं, दुर्लक्ष करणारं हे सरकार खऱ्यासारखं बाजूला काढणं हे काम तुम्हाला करायचं आहे. आणि त्या कामाच्यासाठी तुम्ही तयार राहा एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.